नमस्कार, आपण आता आहोत पिंगुळी येथील आयडियल इलेक्ट्रिक बाईक या शोरूममध्ये. दर्शको, आपण या ठिकाणी पाहू शकतो आकर्षक अशी इलेक्ट्रिक बाईक या ठिकाणी ठेवलेली आहे. फार वैशिष्ट्यपूर्ण अशी ही बाईक आहे. हिंदुस्तान पॉवर या कंपनीची ही इलेक्ट्रिक बाईक या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. खरं तर आपल्याला माहिती आहे दर्शको, पेट्रोलचे भाव आहेत ते अगदी गगनाला भिडले, त्यामुळे दर्शकांचा कल देखील इलेक्ट्रिक बाईकच्या बाजूने वळताना आपल्याला पाहायला मिळतोय. स्वतः सेल्स डेव्हलपमेंट ऑफिसर आपल्यासोबत आहे. अ, सर नमस्कार.
नमस्कार.
सर, काय सांगाल, काय वैशिष्ट्य आहे त्या बाईकची?
आमचे जे बाईकचे वैशिष्ट्य आहेत, तुम्हाला हिंदुस्तान पॉवर कंपनीची आमच्याकडे डीलरशिप आहे, तर हे बाईक आहे तुम्हाला.
हं.
हे तुम्हाला एकदा चार्ज केल्यावर साठ किलोमीटरपर्यंत तुम्हाला रेंज देईल. आणि आणि तुम्हाला काय ह्याच्यात वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो, हे बघा, प्रत्येक गाड्यांसोबत तुम्हाला दोन रिमोट दिले आहेत.
जरा जवळ.
तुम्हाला तुम्ही रिमोटवर पण गाडी ऑपरेट करू शकता, चालू बंद काय हवे ते तुम्हाला.
हं. हं.
त्याचबरोबर तुम्हाला चावीचा पण ऑप्शन दिलेला आहे. या नाही ते डिजिटल डिस्प्ले दाखवतो आपल्याला.
हं.
तुम्हाला गाडी किती किलोमीटर चालणार, किती किलोमीटर चालली आहे हे सर्व तुम्हाला डिजिटल मीटरमध्ये दाखवणार.
हं. हं.
तुम्हाला गाड्यांना दोन्ही ब्रेक सेन्सर आहेत.
हं.
त्याचबरोबर तुम्हाला इथे चार्जिंगचा पॉईंट किती जाणार काय आहे ते सगळं इथे वैशिष्ट्य तुम्हाला दाखवणार.
हं.
त्याचबरोबर तुम्हाला इथे स्पीड कंट्रोल करण्यासाठी तुम्हाला इको, नॉर्मल, स्पोर्ट तीन गिअरसुद्धा दिलेले आहेत.
म्हणजे गिअर आहे त्या बाईकला?
हां, गिअर पण आहे. तुम्हाला जे लेडीज चालवतात, काहीतरी कोण लोक काहीतरी लेडीज भियतात आपल्याला, म्हणजे का फिअर त्यांना असतो, तर ते स्लो पण गाडी करून चालवू शकतात, म्हणजे एक इको मोडमध्ये.
अच्छा, बरोबर. अच्छा. हं.
त्याचबरोबर दुसरा मोड पण आहे त्याला स्पीड जास्त वाढवण्यासाठी.
हं.
त्याचबरोबर तिसरा पण आहे, त्याची टॉप स्पीड जी आहे ती फॉर्टी फायची स्पीड आहे त्याला.
बरोबर, म्हणजे इन शॉर्ट तीन गिअर आहेत गाडीला.
त्याचबरोबर हां, इन शॉर्ट आपल्याला तीन गेअर आहेत. तुम्हाला मी जास्त मोठं करून सांगितलं.
बरोबर,
हां, आणि तुम्हाला एक हॉर्न बघा, फोर व्हीलरसारखा आवाजसारखा तुम्हाला हॉर्न दिलेला आहे.
खरं आहे.
सेम इंडिकेटर तुम्हाला इथे अशी डी आर एल एक खूप सुंदर अशी दिसायला तुम्हाला डी आर एल लाईट पण दिलेली आहे. फक्त ती ऑन करून याची लाईट बघा, एक नंबर अशी दिलेली आहे, म्हणजे एक अट्रॅक्शन व्हायला पाहिजे.
हो हो, नक्कीच नक्कीच सर.
फक्त आणि फक्त तुम्हाला ही गाडी जी आहे ती thirty nine thousand nine hundred and ninety नाईनला पडेल.
किती?
फक्त आणि फक्त चाळीस हजारला तुम्हाला गाडी पडेल.
फक्त चाळीस हजार.
हां, फक्त चाळीस हजार.
दर्शको, फक्त चाळीस हजार. एवढ्या सुंदर बाईकची किंमत फक्त चाळीस हजार रुपये आहे. चाळीस हजार आजकाल काय येतं बघा. एवढी सुंदर आणि आकर्षक बाईक फक्त चाळीस हजार रुपयाला आपल्याला मिळणार आहे. अ, दादा, हिंदुस्तान पॉवर ही कंपनी म्हणताय, किती जुनी कंपनी आहे?
हां, ही जेव्हा इलेक्ट्रिक व्हेकल जेव्हा ई व्ही ई व्ही जेव्हा बाईक पहिले आलेले ना, पहिल्या सर्वात अगोदरची कंपनी आहे. या कंपनीला बारा वर्ष झालेले आहेत.
हं.
आम्ही एक डीलरशिप एक एक म वर्ष अग वर्षभर पूर्वी घेतलेली आहे डीलरशिप. ही कंपनी बारा वर्ष अगोदरची कंपनी आहे. बारा वर्ष याला झाले या कंपनीला.
हं. हं.
याच्यामध्ये तुम्हाला या कंपनीमध्ये तुम्हाला विविध प्रकारच्या गाड्या दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये ऑटो रिक्षा पण काढलेली आहे, तुम्हाला टू व्हीलर आहे, फोर व्हीलर आहे, सर्व कंपनीमध्ये तुम्हाला आहेत ती गाड्या दिलेल्या.
हं. हं.
त्याचबरोबर आमच्याकडे तीनशे किलोमीटर चालणारी पण गाडी आहे तुम्हाला, दोनशे किलोमीटरवाली पण आहे, प्लस शंभर किलोमीटर.
हं.
म्हणजे माणूस.
आपल्याला जी वै वैशिष्ट्य ज्या जशी पाहिजे तसे आमच्याकडे गाड्या अवेलेबल आहेत.
मग त्या गाड्यांच्या प्राइजेस काय आहेत?
तुम्हाला जी शंभर आता सध्या ही जी आहे ना ती साठ किलोमीटर एकदा चार्ज केल्यावर साठ किलोमीटरपर्यंत जाईल ही गाडी.
हम्म.
तर याची प्राईस फक्त चाळीस हजार रुपये. तसंच ह्याच्या पुढचा जो मॉडेल आहे तो शंभर किलोमीटरवाला आहे.
हम्म.
शंभर किलोमीटरची गाडीची रेट जास्त नाही, एक सिक्स्टी फाय थाउजंडपर्यंत तुम्हाला कॉस्टिंग जाईल.
क्या बात आहे, फक्त पासष्ट हजार.
हा आहेत ना. हां, पासष्ट हजारमध्ये तुम्हाला शंभर किलोमीटर जाईल. त्याची
आता बाकी पेट्रोलच्या गाड्या घ्यायला गेल्या तर सगळ्या एक लाखाच्या बाहेर आहेत दर्शक हो, पण ई बाईक एकदम स्वस्तात आपल्याला पाहायला मिळत आहेत.
बाहेर आहेत.
कंटिन्यू.
कंटिन्यू. त्याचबरोबर तुम्हाला त्याच्यानंतर दीडशे किलोमीटरवाली पण आहेत.
हम्म.
कोणाला जास्त त्याच्यापेक्षा पाहिजेत ते पण आहेत.
हम्म.
दोनशे किलोमीटरवाली ते पण आहेत, अवेलेबल आहेत.
हम्म.
त्याबरोबर त्याच्यानंतर जो टॉप मॉडेल आमच्याकडे आहे तो तीनशे किलोमीटर जातो.
क्या बात,
एकदा चार्ज केल्यावर त्याची जी रेंज आहे ती तीनशे किलोमीटरपर्यंत आहे.
तीनशे किलोमीटर आहे.
म्हणजे काही तुम्हाला करायची गरज नाही.
बरं, ह्या गॅरंटी वॉरंटीबद्दल काय सांगाल गाडीच्या?
या गाडीची तुम्हाला एक वर्षाची वॉरंटी येणार.
हम्म.
या गाडीला जी चाळीस हजारची गाडी आहे तुम्हाला एक वर्षाची वॉरंटी याच्याबरोबर येणार.
हम्म.
जे गाड्या शंभर किलोमीटरच्या पुढल्या आहेत आमच्याकडे त्यांची वॉरंटी तुम्हाला एक तीन वर्षाची वॉरंटी येईल.
हम्म. हम्म. बरं, रिप्लेस की कसं काय?
तीन वर्षात हां रिप्लेस म्हणजे वॉरंटी तुम्हाला जे काय असेल ते आपण रिपेअर करून देऊ.
हम्म.
आपण जर घालण्यासारखं वाटत असेल आणि होत असेल तर आम्ही ते पण करू, रिप्लेस पण करून देऊ.
हम्म.
तुम्हाला या बॅटरीला पाच दहा वर्ष ह्या बॅटरीला काही होत नाही आणि लिथियम बॅटरीला तर त्याची वीस वर्ष त्याची लाईफ आहे.
हम्म. क्या बात आहे.
अजूनपर्यंत आमच्याकडे बॅटरीचे काही कंप्लेंट आलेले नाही आहेत.
बरं, गाडी पासिंग वगैरे ही काय करावी लागते का?
या गाडी जी आहे ना ती तुम्हाला डिजिटल मीटरवर एक पंचवीसची स्पीड दाखवेल आणि पण ती जाणार ती आहे ना ती पंचेचाळीसपर्यंत जाईल.
हम्म. हम्म.
आणि ज्या गाडीला पंचवीसच्या वरती स्पीड असेल त्याला रजिस्ट्रेशन येते, याला रजिस्ट्रेशन येत नाही, नॉन रजिस्ट्रेशन.
हम्म. नाही,
याला तुम्हाला लायसन लागत नाही, इन्शुरन्स लागत नाही, पी you see लागत नाही, काही लागत नाही.
म्हणजे अठरा वर्षापेक्षा लहान मुलगा जरी असेल तरी गाडी चालवू शकतो.
हां हां तरी चालवू शकतो आपण.
ओके.
अजून तुम्हाला याच्यात बूट स्पेस जी दिलेली आहे ते खूप इतर गाड्यांपेक्षा खूप मोठी दिलेली आहे.
हम्म.
एक तीस इंचाची बूट स्पेस दिलेली आहे तुम्हाला. त्याचबरोबर तुम्हाला याचा चार्जर जो आहे तो सर्वात मोठा चार्जर दिलेला आहे, खूप फास्ट चार्जर आहे.
सर. हम्म.
चार तासात तुम्हाला चार्जर तुमची बॅटरी फुल करणार, झिरोपासून वरती चार तासात तुमची बॅटरी करणार फुल.
हम्म.
सहा एम्पियरचा चार्जर आहे तो.
हम्म.
तुम्हाला काय आहे ते सगळं इथे वैशिष्ट्य आपल्या चार्जरमध्ये दाखवणार. हंड्रेड पर्सेंट झाला का ऑटो कटआउट आहे, ऑटो कटआउट आहे चार्जर आपला.
हम्म. हम्म.
त्याचबरोबर तुम्हाला या चार्जरची वॉरंटी तेरा महिन्याची वॉरंटी येईल, पण याला सहसा एक पाच सहा वर्ष काही होत नाही.
क्या बात. हम्म.
अजूनपर्यंत आमच्याकडे चार्जर बॅटरी मोटरची काय अजूनपर्यंत कंप्लेंट आलेली नाही. आणि हा स्विच पण दिला आहे बघा तुम्हाला.
हम्म.
थोडक्यात कुठे पंधरा दिवस आपली गाडी बंद असेल तर बंद असेल तर मग गाडी तर चालू राहील.
हम्म.
आपल्या इलेक्ट्रिक दुसऱ्या वस्तूसाठी इलेक्ट्रिक वस्तू आहे तर तुम्हाला एक मोठा एम सी बी दिलेला आहे, त्याचा स्विच ऑफ करून ठेवलात ना तर गाडी पूर्णपणे बंद होणार, म्हणजे गाडी ऑपरेट नाही करू शकत आणि बॅटरी पण डिस्चार्ज होऊ शकत नाही.
बरोबर बरोबर. हम्म.
बरं, ही ऑफर जी तुम्ही म्हणताय किती दिवसांपर्यंत आहे ऑफर?
हां, ही फक्त आणि फक्त आपली जी ऑफर आहे ती फक्त आणि फक्त चार दिवसासाठी जी ऑफर ठेवलेली आहे, फक्त आणि फक्त तुम्हाला thirty nine thousand nine hundred and ninety नाईनमध्ये तुम्हाला गाडी आपली भेटेल.
बरं, आपल्याला संपर्क आपल्याशी साधायचा असेल आणि इथे भेट द्यायची असेल तर कसं यायचं आणि कॉन्टॅक्ट नंबर?
माझा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे तो nine four two zero one double five three eight nine या नंबरवर तुम्ही संपर्क करू इच्छिता. आणि आमचा जो ॲड्रेस आहे तो पिंग पिंगुळी म्हापसेकर तिठ्यापासून अगदी जवळ एक कवल फॅक्टरीच्या समोर आमचा शोरूम आहे. तिथे येऊन तुम्ही आपला भेट देऊ शकतात. आमच्याकडे विविध प्रकारच्या गाड्या अवेलेबल आहेत. हा आमचा ॲड्रेस आहे. अजून?
धन्यवाद आपला वेळ आम्हाला दिल्यासाठी.
हां साहेब.
तर फार आकर्षक अशा बाईक होत्या. फक्त चार दिवसांची ऑफर आहे, त्यामुळे लवकरात लवकर या आणि आपल्या आवडीची बाईक जी आहे ती खरेदी करा. केतन शिरोडकरसह मी चिन्मय घोगळे, Sindhudarpan, पिंगुळी.